तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज इकडं पावायला आलोय आंबसत्यात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. हे बघा इकडं पावतात बघा पाण्यात. शिवादा बघा शिवादा जोरात. आणि इथं चिकट जाम आहे. ए ए ए ए ए ए पांड्या, ए पांड माणसं लवकर माणसं. इकडं वरती व्हिडिओ बनव. भरपूर लोक पावायला आले आज मित्रांनो गारंबीच्या डॅम्पवर. गारंबीच्या बोलतोय आंबसत्यात. तो बघा तिकडं हाय करतोय आपल्याला. इकडं कैलास वगैरे आहे आणि इकडं साईराज गोविंदा म्हणतोय, राजूदा आहे, सुमित आहे, सागरदा आहे. ओय! तिकडं वरती बघा व्हिडिओ. इकडे गोविंदा बनवतात बघा. पाणी जाम म्हणतोय इकडं पुढं. ए पांड्या उडी मार रे.
फोनच गेला आयफोन पाण्यातच भावात सापडला.
कुठं iphone गेला पाण्यात. बघूया आता काढते काय. iphone शोधायला अख्खा गाव गेलाय.
आला पांड्या, आला पांड्या.
तरी बोलतोय भोसडीच्या घेऊन नको जाऊ लावड्या, फोन देतो माझा.
कुठे गेला नक्की? पाणी हलवू नको, पाणी हलवू.
हे हाय हाय, आपण किती इथं आणि आई जर मग मारणे की का फोन.
<laughs> इकडे बघा iPhone.
ए सचिन महा गेला फोन. हा, इथं पडला आयफोन खूप टप्पा खा. तो बघ इथं साई, खाली जा खाली. हा, इथं पडला, इथं इथं उभा मामा तिथे.
तो भेटल तुटिया.
तिकडे
ए निवास ना, खाली बघ तुझ्या असेल.
ए ए, इकडे दाखव.
ए, चालू आहे.
भेटला भेटला, चालू आहे चालू आहे.
ते आयचे का मार फेकून मार.
चला बडबड. ए मारे, हा बघा उडी. या
खांबा खांबा.
खंबा इकडे बघा, iPhone गेलेला आहे, खंबा मिळालेला आहे. यतीन जतीन मारा उडी. वा, ए मारे उडी. हा बघा, हाच तो iPhone टाकणारा. ए मारे उडी, चल. सगळे उडी मारली.
ए निवास ना मान
iPhone भेटला फायनली. तो राजू दादाचा iPhone होता. काला काला वाटतंय ना संध्याकाळ इकडं आता.
हा सापडतस ना.
इकडं कैलाचा पवायला शिकवतोय आणि इकडे शिवादा आहे. अरे हाय कैलास दादा. तिकडं प्रतीकदा बघा, तिकडं प्रतीकदा बघा किती काम आहे. बघा तिकडं आहे, तिकडं तिकडं आहे. येल बघा आता इकडं भरपूर लोक पवायला बघा येतात किती. आज वार बुधवार आहे, काल गणपती गेल्याच्या मुलं इकडं पवायला येतात लोक भरपूर. ए छोटू, तिकडे बघा, तिकडे बघा, तिथं पाणी बड्ड आहे. थर लागले बघा डायरेक्ट पाण्यात. पूर्ण पब्लिक उतरले आज पावायला. तिकडे आतीच गप बसलाय तो, झूम करतो. तिकडे उडी मारली आतिशदानी. उडी मारली की नाही मला माहिती नाही, पण नाही मारले असं वाटतं. तिकडे रुंजी लढते. मोरया. भरपूर लोक उड्या मारतात. थंडी लागायला लागली आता यांना. 4 वाजले असते. नाही, iphone नाही.
वॉटरप्रूफ आहे.
नाही.
हा.
हे हिला थंडी लागली. झाडावरनं उडी मारते. हाय सौ. ए पांड. इकडे बघतात वरून. Enjoy group. तिकडे महिला मंडळ पावतात आणि आपण जेंट्स इकडे पावायचं. आपण मस्त एन्जॉय करतो इकडं. सगळ्या मंडळी बघा किती इकडं. टी शर्ट तो बघा, मारली बघा उडी. ती आता मुलगी उडी मारली बघा, मारली बघा. ड्रम लावलेत कारण तिला पावता जास्त येत ना.
हाय कर, हाय कर, सबस्क्राईब कर बोल. ए चॅनलला सबस्क्राईब कर बोल. हा हा इकडं काय तुझं काम आहे? ए इकडं बघ. हा आलास आता जाणार तू युट्यूबला का हो मिथुन दादा? हाय. गणपती गेल्यावर पावायला येतात. इकडं प्रतीक दादा आहे बघा, एन्जॉय करतात,
हा पिकनिक पॉइंट झाला. हो रे, पहिले कोण आपणच यायचो फक्त इथं.
एन्जॉय करतात बघा. मजा येते ना?
एक नंबर.
एक नंबर.
हा कोकणातला स्पॉट आहे, सर्वांनी इकडे या मजगाव मध्ये.
हा ऍड्रेस
ऍड्रेस ताईला विचारत्या.
<laughs> सगळी मंडळी तुम्हाला दाखवतो मी इकडे.
आता दिलंय ना एक, अजून पाहिजे.
इकडे बघा किती मजा करतात. हाय सबस्क्राईब कर बोलो, बोल चॅनलला लाईक कर, सबस्क्राईब कर बोल.
मी केला आहे.
तू बोल.
चॅनलला नको.
नाचतोय बघा. हे हा राजू दादा बघा. मारा उडी. या
ये तिथे.
ए हा कोण रे इकडे? या बघा इकडे कोण आहे बघा वरती.
चला घरी चला.
हा बघा इकडे सागर भाई बघा. आणि बाहेर आल्यावर तुम्हाला निसर्गरम्य वातावरण दिसतंय आपल्या कोकणामधला मित्रांनो. आणि इकडं एवढ्या गाड्या लागल्यात. इकडं आपला मित्र बघा पारस भाई. हो.
मला पाठवून ठेव.
हो. मग आजची व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. कारण आज काल 10 दिवसाची गणपती विसर्जन झाल्यावर आपण इकडं मित्रांनो पवायला आलेलो. मजगावमध्येच आहे. एक धरण प्रकारेच आहे मित्रांनो. काय बोलतो त्याला जरा आठवते, थांबा 2 मिनिटात लगेच. वेलास्तेचा, वेलास्त्यामध्ये इथं एक एन्जॉय करायसाठी आलेलो. बघता इकडे भरपूर लोक आलेत गाड्या वगैरे घेऊन. मित्रांनो व्हिडिओ कशी आवडली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा मित्रांनो. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.